नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या व्लॉगमध्ये. आपण आलो आहोत पिकेदिली सर्कस येथे. तुम्ही पाहत आहात माझ्या मागे, हे आहे लंडन्स हार्ट. सेंट्रल लंडनमध्ये आपण आलेलो आहोत पिकेदिली सर्कसमध्ये. हे पहा मंडळी, पिकेदिली सर्कस येथे आज आपण आलेलो आहोत, कारण हे टुरिस्ट लोकांचं एक खूप महत्त्वाचं, टुरिस्ट लोकांमध्ये खूप फेमस असं हे अट्रॅक्शन आहे. इथे येऊन लंडनला जर तुम्ही व्हिजिट देत असाल तर इथं येऊन सेल्फी घेतल्याशिवाय तुमची लंडनची ट्रिप पूर्ण होत नाही. पहा, आपण आलेलो आहोत पिकेदिली सर्कसमध्ये मंडळी. तर तुम्ही म्हणाल की हे पिकेदिली सर्कस म्हणताय तर सर्कस आहे का हे? तर नाही हो, हा आहे लॅटिन शब्द. लॅटिन शब्द सर्कस म्हणजे सर्कल आहे बरं का. तर हा लंडनमधला खूप फेमस असं सर्कल आहे पहा, आणि टुरिस्ट लोकांमध्ये हा फार फेमस आहे, कारण हे पहा, हे आहे ना मंडळी, हे आहे रिजन स्ट्रीट. हे पहा, हे आहे रिजन स्ट्रीट, ह्याला रिजन स्ट्रीट म्हणतात. आणि इथे पहा, इथं तुम्ही छान अशी शॉपिंग करू शकता. शॉपिंगसाठी खूप फेमस असं हे पिकेदिली सर्कस आहे. तसं जर तुम्हाला पॉशी पॉशी शॉपिंग करायची असेल पॉश डिपार्टमेंटमध्ये जाऊन, तर तुम्ही हे पहा, हे पिकेदिली सर्कसचं मेन आयकॉन आहे. ह्याच्या अगदी समोर जर तुम्ही गेलात, ह्या स्ट्रीटच्या वरून जर तुम्ही चालत सरळ गेला तर तुम्हाला फोर्टनम अँड मेसन नावाचं अगदी पॉश असं डिपार्टमेंट स्टोअर मिळेल. तिथे जाऊन तुम्हाला लक्झरी शॉपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे खूप सारे restaurants, clubs, night clubs इथून खूप जवळ असे आहेत पहा. आणि त्याचबरोबर इथे ओपन ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, जसं काय हे पहा, सिंगिंग, डान्सिंग, ग्रुप डान्सिंग असं सगळं काही इथे होतं पहा.
हे पहा आणि ते पहा आपलं मसाला झोन इंडियन रेस्टॉरंट. हे पहा, इंडियन रेस्टॉरंट आहे इथे. मोर दॅन 100 इयर्स, 100 वर्षापूर्वी पेक्षाही जास्त जुने असं हे रेस्टॉरंट आहे पहा इथं. आणि त्याचबरोबर इथून जवळच 3 फेमस ठिकाणं तुम्ही पायी पायी एक्सप्लोअर करू शकता. तर आता आपण पाहूया ती कोणती कोणती ठिकाणं आहेत ते. तर आता हे पाहिलं तुम्ही पिकेदिली सर्कस. मंडळी, जसं न्यूयॉर्कचं टाइम स्क्वेअर आहे तसं हे लंडनचं टाइम स्क्वेअर आहे, हे पहा. तर मंडळी, तुम्ही ज्या वेळेला पिकेदिली सर्कसला येणार त्यावेळेला पहा इथून आपण अजून दोन अट्रॅक्शन्स जे की खूप खूप फेमस अट्रॅक्शन्स असे आहेत, लंडनचे जे फेमस लँडमार्क्स असं म्हणता येईल ते आहेत, ते आता आपण बघूया. तर मंडळी, तुम्ही पिकेदिली सर्कसला भेट देणार असाल तर तिथून पायी पायी आपण दुसरे अट्रॅक्शन्स कसे एक्सप्लोअर करणार आहोत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही सगळी जी गर्दी बघताय तुम्ही मंडळी, हे टुरिस्ट आहेत पहा. जसं मी म्हटल्याप्रमाणे टुरिस्टमधील यंगस्टर लोकांचं हे खूप असं आवडतं ठिकाण आहे. तर हे आपलं मसाला झोन इंडियन रेस्टॉरंट पहा, मसाला झोन. आणि त्याच्या समोरूनच जर आपण गेलो, समोरूनच चालत जायचंय पहा, तर पिकेदिली सर्कसला येणार असाल मंडळी तर तुम्ही अंडरग्राऊंड येऊ शकता, अंडरग्राऊंडने येऊ शकता, बसने येऊ शकता. तर पिकेदिली सर्कसला भेट देण्याचं दोन फायदे आहेत पहा. पिकेदिली सर्कसला भेट देण्याचे दोन फायदे पहा. अजून दोन अट्रॅक्शन्स तुम्ही इझिली पाहू शकता इथे. आणि त्यासाठी तुम्हाला हे अशा टुरिस्ट बसची काहीही आवश्यकता नाही आणि तुम्ही घेऊही नका असं मी सजेस्ट करेन. तुम्ही पायी पायी जेवढं london एक्सप्लोअर कराल तितकं तुम्ही जास्त त्याचा आनंद घेऊ शकाल आणि तुम्ही जास्त गोष्टी बघू शकाल. पाहणार आहोत चायना टाऊन.
की जे लंडनमधील अजून एक अतिशय सुंदर आणि महत्त्वाचं फेमस असं अजून एक अट्रॅक्शन आपण बघतोय, चायना टाऊन. हे पहा मंडळी, आपण तिथून आलो, असं आपण रस्ता क्रॉस करून आपण इथं आलेलो आहोत पहा, आणि आपल्याला आता सरळ जायचं आहे. हे पहा मंडळी, दरवर्षी लाखोच्या संख्येने लंडनला भेट देणारे टुरिस्ट. आज जरी ऊन असलं तरी पण थोडं थंडीही आहे पहा. तुम्हाला खूप जणांनी स्वेटर्स आणि जॅकेट्स घातलेले तुम्हाला दिसतील पहा, कारण वातावरण आज थोडंसं ऊन जरी असलं तरी लंडनचं वेदर हे परमनंट नसल्यामुळे आज थोडीशी थंडी आहे, त्यामुळे तुम्हाला लोकांनी जॅकेट असे वेअर केलेले दिसतील पहा. तर मंडळी, आपण पिकेदिली सर्कसपासून चालत अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आलेलो आहोत आणि इथे आपण पाहणार आहोत चायना टाऊन. तर हे आपलं दुसरं मेन अट्रॅक्शन असणार आहे लंडनमधील. खूप फेमस असं लँडमार्क आहे हे लंडनचं. हे पहा मंडळी, आपण सरळ चालत आलेलो आहोत. पहिला रस्ता क्रॉस केलेला आहे आपण आणि हा दुसऱ्यांदा आपण रस्ता क्रॉस केलेला आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे पहा, सरळ. तर हे तिथून आपण चालत आलेलो आहे मंडळी आणि आपण डाव्या हाताला आपण सरळ जर असं उभं राहिलो तर असं हे पहा, डाव्या साईडला आपण निघालेलो आहोत. हे पहा मंडळी, आपण चायना टाउनच्या गल्लीमध्ये आलेलो आहोत पहा. तर समोरच तुम्हाला ते गेट दिसते पहा चायना टाउनचं. अतिशय फेमस लंडनचं लँडमार्क आहे हे. लंडनला आल्यानंतर मस्ट व्हिजिटेड प्लेस आहे ही आणि तुम्ही आल्यानंतर नक्की नक्की इकडे भेट द्या. चला तर आपण आता चायना टाउन पाहूया. हे पहा मंडळी, चायना टाउन.
थोडंसं थंड वातावरण आहे आज. हे पहा चायनीज फूड.
Мы потом куда-то свернули.
आणि खूप सारे टुरिस्ट, खूप सारे यंगस्टर तुम्हाला दिसतील. हे यंगस्टर लोकांमध्ये खूप खूप फेमस असं ठिकाण आहे आणि मस्ट व्हिजिटेड प्लेस आहे. लंडनचं खूप फेमस असं लँडमार्क आहे मंडळी. आणि हा चायना गेट पहा असा दिसतोय लांबून. हे पहा परफॉर्मन्स. हे पहा चायनीज फूड. तुम्ही जर चायनीज फूडचे लवर असाल आणि जर तुम्ही लंडनमध्ये येत असाल तर तुम्ही ह्या प्लेसला व्हिजिट दिलीच पाहिजे. तर म्हणजे आपण चालत आहोत लंडनमधील चायना टाऊनमध्ये आणि आज पहा मी रेड टॉप घातलेला आहे, मॅचिंग झाले त्यांच्या डेकोरेशनला माझं टॉप हे मॅचिंग झालेलं आहे आज. हे पहा मंडळी,
产协领窃取神位以后，全面的重新安排了人的生活内容和方式。中华传统中，祭祀敬神是国家的头等大事，其重要性排在军事之前。敬神是 几千年中华传统中最显著、最重要的文化现象和生活现实。
Chinese lion.
对。
हे पहा चायनीज रेस्टॉरंट्स. हे पहा मंडळी चायना टाऊन की जे चायनीज फूडसाठी खूप फेमस आहे.
तर मंडळी, पिकेदिली सर्कस पाहिल्यानंतर आपण आलो आहोत चायना टाऊनमध्ये लंडनमधील आणि हे एक दुसरं अट्रॅक्शन आपण पाहिलेलं आहे. पिकेदिली सर्कसला जर तुम्ही भेट दिली तर तुम्ही चायना टाऊनही पाहू शकता आणि चायना टाऊन पाहून झाल्यानंतर आपण लेस्टर स्क्वेअरला जाणार आहोत. तुम्ही जर चायनीज फूडचे चाहते असाल तर तुम्ही ह्या जागेला नक्की भेट द्या. आणि फूड बघा, इथे चायनीज फूड आहे ना रिझनेबल प्राईसमध्ये मिळतं आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही त्या पद्धतीने ते घेऊ शकता. तर म्हणजे आपण निघालेलो आहोत लेस्टर स्क्वेअरकडे. पहा,
国人没有信仰的自由。
Leicester square हे देखील हे असंच एक स्क्वेअर आहे. ते पण असंच एक ते पण खूप फेमस स्क्वेअर आहे की जिथे तुम्हाला जर पिक्चर बघायचे असतील किंवा छान छान तिथे रेस्टॉरंट्स आहेत, खुल्या जागेमध्ये तिथे त्या ग्रुप ॲक्टिव्हिटीज केल्या जातात, त्यासाठी सुद्धा हे लेस्टर स्क्वेअर खूप फेमस आहे. इंग्लिश चित्रपटांचे ज्यावेळेला प्रीमियर्स असतात त्यावेळेला ते सुद्धा तिथेच केले जातात. तर ते आता आपण पाहायला निघालेलो आहोत. आता आपण चायना टाऊनमध्ये बाहेर पडत आहोत. हे पहा मंडळी, आपण चायना टाऊनमधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत लेस्टर स्क्वेअरला. हे पहा मंडळी, आपण आलेलो आहोत लेस्टर स्क्वेअरमध्ये. पहा, हे पहा, खूप सारे आर्टिस्ट इथे तुम्हाला दिसतील. तुमचे पोर्ट्रेट्स तुम्हाला जर काढून घ्यायचे असतील तर ते इथे तुम्ही काढून घेऊ शकता. आणि हे पहा, असे छोटे छोटे रिक्षा सुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळतील. हे पहा, छोटे छोटे रिक्षाच आहेत. आणि हे पहा, टीचं खूप मोठं एक शॉप आहे. पहा, टी शॉप आहे, चहाचं दुकान आहे हो. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे की लेस्टर स्क्वेअर हा एक स्क्वेअर आहे आणि तिथे सर्व ओपन ॲक्टिव्हिटीज, सिंगिंग, डान्सिंग अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीसाठी हे खूप फेमस आहे. पहा, हे पहा, चायना टाऊनची एक गल्ली तुम्हाला इथून सुद्धा दिसते. म्हणजे हे सगळे अट्रॅक्शन्स पहा जवळजवळ आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला बस किंवा हॉप ऑन आणि हॉप ऑफ ऑन बसची काहीही गरज नाही. पहा, हे पहा, अशा प्रकारे इथे सिंगिंग केलं जातं, डान्सिंग सुद्धा होतो पहा इथे. आणि हे एक छानसं सर्कल आहे पहा इथे, की ह्या सर्कलमध्ये हे पहा छान छान पुतळे बसवलेले आहेत. सिनेवर्ल्ड आहे तिथे. सिनेवर्ल्ड म्हणजे पिक्चरचं थिएटर, तुम्ही चित्रपट बघू शकता तिथे. हे पहा लेस्टर स्क्वेअर आणि खूप सारे छान छान इथं पुतळे बसवलेले आहेत. रेस्ट करण्यासाठी छान जागा आहे पहा. तर आपण बाहेरून जाऊया. हे पहा खूप सारे <laughs> खूप सारे दुकान्स आहेत तिथे पहा, शॉप्स आहेत, खूप सारे शॉप्स आहेत. सिनेवर्ल्ड आहे पहा. आणि आपण बाहेरच्या बाजूने आले हो, कारण मला तुम्हाला एक स्टॅच्यू दाखवायचा होता म्हणून. तुम्हाला हॅरी पॉटर माहिती असेल ना, तर त्या हॅरी पॉटरचा स्टॅच्यू पहा इथे लावलेला आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवायला आले आहे. हे पहा हॅरी पॉटर त्याच्या झाडावर बसलाय बघा त्या. हे पहा खूप सारे एंटरटेनमेंटची इथे तुम्हाला मिळतील, ड्रामाज, सिनेमाज, ह्यासाठी खूप असं फेमस हे स्क्वेअर आहे पहा. आपण तिथून चालत आलो पहा मंडळी स्ट्रेट. त्याच्यानंतर आपण ह्या साईडला गेलो, चायना टाऊन पाहिलं आणि सरळ आता आपण चालत आलेलो आहोत आणि आपण सरळच निघालेलो आहोत आता. तर मंडळी लेस्टर स्क्वेअरमधून आता आपण बाहेर पडत आहोत. आता पुरता हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. तर म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कॉमेंट्स करून जरूर कळवा. जर तुमच्या काही प्रश्न असतील लंडनला येण्याविषयी किंवा अजून जर तुमच्या काही क्वेरीज असतील तर मला ते कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.